नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 4 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिली AI powered anganwadi खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिली AI powered anganwadi या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणी असं विचारलं तर नागपूर या जिल्ह्याच्या अंतर्गत या ठिकाणी ही अंगणवाडी सुरू करण्यात आली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 1 ऑगस्ट 2025 पासून विक्रम साराभाई अंतराळ केंद्र, ज्याला आपण बोलतो VSSC, याचे नवीन डिरेक्टर, नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डॉक्टर ए राजराजन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी 1 ऑगस्ट 2025 पासून विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे नवीन संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे जे काही विक्रम साराभाई अंतराळ केंद्र आहे याची स्थापना 21 नोव्हेंबर 1963 झाली आणि याची पालक संस्था म्हणजेच पॅरेंट ऑर्गनायझेशन आहे इस्रो. आणि इस्रोबद्दल बिलकुल इसरून जायचं नाही. इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1969ला आणि वर्तमानमधील अध्यक्ष आहेत या ठिकाणी इस्रोचे व्ही नारायणन. ठीक आहे, बरेच जण मला मेसेज करत आहेत की सर तुमची जी काही 6 महिन्याची PDF आहे जानेवारीपासून जूनपर्यंत, जुलै महिन्याची मिळेल का? पहा, मला सुद्धा कोणाचं तरी ऐकावं लागतं, बरोबर की नाही? मी सुद्धा या ठिकाणी टीममध्ये काम करत असतो, त्याच्यामुळे आपल्याला जे टास्क मिळतात त्याच्यावरतीच मला देखील काम करावं लागतं. सध्या आपल्याकडे जानेवारी 2025 पासून जून 2025 पर्यंत PDF available आहे. या PDF मध्ये टोटल 90 पानं आहेत, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स देखील काढू शकता. आणि या ठिकाणी या PDF ची किंमत आहे फक्त 99 रुपये. हे 99 रुपये तुम्हाला कुठे पाठवायचे आहेत तर हा जो काही स्कॅनर आहे या स्कॅनरला तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, 99 रुपयाचा पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. डायरेक्ट फोनपे करू नका. ठीक आहे, आणि माझा मोबाईल नंबर लक्षात घ्या, 96 730 58 600, बरोबर. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. पेमेंट करून या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला PDF या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. ठीक आहे, डायरेक्ट या नंबरला फोनपे किंवा गुगल पे नका करू. ठीक आहे, या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे.
AI impact summit 2026 कोणत्या देशामध्ये आयोजित केलं जाणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. AIचा फुल फॉर्म आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मराठीमध्ये म्हणता येईल कृत्रिम बुद्धिमत्ता, बरोबर. तर AI impact summit 2026 हे ऑर्गनाईज करण्यात येणार आहे आपल्या भारतामध्ये. प्रश्न आहे समिटबद्दल. समिट म्हणजे काय? परिषदेबद्दल, समिट्सबद्दल, बरोबर. तर वेगवेगळ्या जे काही परिषदा होत असतात किंवा आयोजित केल्या जाणार आहेत त्याच्यावरती लगेच आपण या ठिकाणी रिव्हिजन टाकूया. किती अभ्यास करता हे महत्त्वाचं नाही, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन परत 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 किती वेळा मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद रॉटरडॅम नेदरलँड या ठिकाणी. 99व्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये. 51वी वार्षिक G7 शिखर परिषद कॅनडामध्ये. COP 33 2028 मध्ये भारतामध्ये. 2026 मध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारतामध्ये. बॉन हवामान बदल परिषद जर्मनीमध्ये. 7वी हेलिकॉप्टर आणि लघु विज्ञान शिखर परिषद पुण्यामध्ये. पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये. क्वाड 2025ची बैठक भारतामध्ये. ग्रीन हायड्रोजन समिट 2025 आंध्र प्रदेशमध्ये आणि AI impact summit 2026 भारतामध्ये आयोजित केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, 17व्या क्रमांकाचा पुरुष आशिया क्रिकेट कप 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक बी UAE म्हणजेच युनायटेड अरब इमिरेट्स या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी 2025चा जो काही 17व्या क्रमांकाचं संस्करण आहे, कशाचं? पुरुषांचं आशिया क्रिकेट कपचं, ते या ठिकाणी UAE या देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात येणार आहे. मग लगेच झालेल्या किंवा होणाऱ्या ज्या काही या ठिकाणी वेगवेगळ्या क्रिकेटच्या असतील किंवा वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा आहेत त्या कुठे होणार आहेत किंवा कुठे झाल्या आहेत याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, महत्वाची स्लाइड आहे, स्टार करून ठेवा. T20 विश्वचषक पुरुषांचा 2026 मध्ये भारत आणि श्रीलंकेमध्ये होणार आहे. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 भारतामध्ये. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 UAE आणि पाकिस्तानमध्ये. फाईड बुद्धिबळ विश्वचषक 2025 भारतामध्ये. फिफा पुरुषांचा जो काही विश्वचषक आहे तो 2026 मध्ये USA, Mexico आणि कॅनडा या तीन देशामध्ये आणि फिफाचा जो काही महिला विश्वचषक आहे तो 2027 मध्ये ब्राझीलमध्ये आयोजित केला जाणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, 6व्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी टिंबटिंब यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर नितीन करीर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर नितीन करीर असं त्यांचं नाव आहे. 6व्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी डॉक्टर नितीन करीर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. राज्य व केंद्र सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वित्तीय समतोल ठेवण्याची महत्त्वाची भूमिका राज्य वित्त आयोग निभावत असतो.
73व्या घटना दुरुस्तीनंतर केंद्राच्या धर्तीवर राज्यात राज्य वित्त आयोग स्थापन करण्यासाठी सुरुवात झाली आणि पहिला राज्य वित्त आयोग सन 1994 मध्ये स्थापन करण्यात आलेला आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, पुढचा देखील प्रश्न त्याच संदर्भात आहे. लिहून घ्या, खालीलपैकी कोणाची SSB चे 26वे डिरेक्टर जनरल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? SSB म्हणजे काय? सशस्त्र सीमा बल, बरोबर. 26वे डिरेक्टर जनरल म्हणजेच महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, संजय सिंघल असं त्यांचं नाव आहे. 26 26व्या क्रमांकाचे महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. SSB फुल फॉर्म आहे सशस्त्र सीमा बल, मराठीमध्ये म्हणता येईल सशस्त्र सीमा बलच. स्थापना झाली 20 डिसेंबर 1963 आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. दोन्ही प्रश्न सलग नियुक्तीबद्दल आहेत, तर लेटेस्ट जे काही अपॉइंटमेंट झालेले आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. LICचे नवीन MD आणि CEO R Doraiswamy, gift सिटीचे व्यवस्थापकीय संचालक आणि समूहाचे CEO Sanjay Kaul, Atal innovation मिशनचे नवीन मिशन डिरेक्टर दीपक बागला, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष नितीन गुप्ता, IRDAIचे अध्यक्ष अजय सेठ, इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी उमा कांजीलाल, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या केंद्रीय मंडळावरती संचालक म्हणून अनुराधा ठाकूर यांची नियुक्ती, भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख पुष्पेंद्र सिंग, भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख संजय वात्सयन आणि SSB सशस्त्र सीमा दलाचे 26वे नवीन महासंचालक बनले संजय सिंगल. पुढचा प्रश्न, काल या ठिकाणी एक दोन जणांनी मला कॉल केला, त्यांना जरा थोडंसं नाराजगी वाटली. कशाबद्दल? तर जो काही कालचा आपण पुरस्कार या ठिकाणी प्रश्न घेतला होता नितीन गडकरी यांना देण्यात आलेला होता, बरोबर. लोकमान्य काहीतरी पुरस्कार होता, बरोबर, 43व्या क्रमांकाचा. मी या ठिकाणी म्हणताना काय म्हटलं, नितीन कामकरी, लगेच लगेच त्याच्यानंतरच म्हटलं गडकरी. मी कामकरी उल्लेख का केला, तर काम करी, काम करणारे, बरोबर का नाही, त्याच्यामुळे या ठिकाणी ते उच्चार या ठिकाणी यमक जुळत होता, गडकरी कामकरी, बरोबर. मी चांगल्या रिस्पेक्टफुलने या ठिकाणी म्हटलेलं होतं, तरी काही जणांना या ठिकाणी नाराज झालं. नाराज बिलकुल होत जाऊ नका, त्याच्या मागचा अर्थ समजून घ्या. गडकरी कामकरी असं त्याचा अर्थ होतो, ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, भारतातील पहिला AI आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प सुरू करणारे कोणते राज्य पहिले राज्य ठरलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर उत्तर प्रदेश हे राज्य भारतातील पहिला AI आधारित रस्ता सुरक्षा प्रकल्प सुरू करणारे पहिलं राज्य ठरलेले आहे. आणि हा लगेच अजून एक गोष्ट लक्षात आली, ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय, बरेच जण या ठिकाणी एक दोन विद्यार्थी आहेत वारंवार कमेंट करत असतात की सर तुमच्यापेक्षा हे चॅनल चांगलं आहे, सर तुमच्यापेक्षा हे टीचर चांगलं करंट अफेअर्स घेतात. पहा, प्रत्येक शिक्षकाची शिकवण्याची एक पद्धत असते, बरोबर नाही? कुठला शिक्षक कमी किंवा कुठला शिक्षक चांगला किंवा खराब शिकवत नसतो. आपल्याला कुठलं समजतं, कोणाची शिकवण्याची पद्धत आपल्याला समजून येते, त्याच्याकडे आपण रेग्युलर पाहिलं पाहिजे, त्याच्याकडे आपण रेग्युलर कन्सिस्टंटली शिकलं पाहिजे. एक वेळ ह्याचं, दोन वेळ त्याचं, दोन व्हिडिओ त्याचे, तीन व्हिडिओ याचे, असं या ठिकाणी उड्या मारायचे नाही, बरोबर की नाही? त्याच्यामुळे हा घोळ होतो. कधी तुम्ही याचं पाहता, कधी त्याचं पाहता आणि कंपॅरिझनमध्ये तुम्ही कुठेतरी मागे पडता. ठीक आहे, या ठिकाणी पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तर प्रदेश स्थापना 24 जानेवारी 1950ला, मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी, राज्यपाल आनंदीबेन पटेल, राजधानी लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तुम्ही जर ऑब्झर्व केलं, आज बरेच प्रश्न या ठिकाणी कशावरती आहेत, अपॉइंटमेंट्सवरती आहेत. लवकरच या नियुक्त्यांवरती आपण व्हिडिओ तयार करू. पर्याय क्रमांक बी खालिद जमील असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? खालिद जमील असं त्यांचं नाव आहे. भारतीय फुटबॉल संघाचे कोच प्रशिक्षक म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, Policing and Crime Trends in India नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए दिनेश कुमार गुप्ता असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात, तर लेटेस्ट जे काही पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. मोदीज नीतिशास्त्र the world's his oyster हे पुस्तक लिहिलं आहे आदिश सी अग्रवाल यांनी. Wings to our hopes Draupadi Murmu. The new world 21st century global order and India Ram Madhav. History that India ignored Prem Prakash. The emergency diaries Amit शहाद्वारे प्रकाशित करण्यात आलेलं पुस्तक आहे. Confessions of a Shakespeare addict हे पुस्तक लिहिलं आहे या ठिकाणी VS रवी यांनी. Believer's Dilemma Vajpayee and Hindu rights path to power हे पुस्तक लिहिलं आहे अभिषेक चौधरी यांनी. आणि Policing and Crime Trends in India हे पुस्तक लिहिलं आहे दिनेश कुमार गुप्ता यांनी. पुढचा प्रश्न, जगातील 6व्या क्रमांकाचा सर्वात मोठा भूकंप अर्थक्वेक कोणत्या देशामध्ये झालेला आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतीय सैन्याने दिव्य दृष्टी हा जो काही एक्सरसाइज आहे, सराव आहे, तो कोठे आयोजित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सिक्कीम या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतीय सैन्याने दिव्य दृष्टी हा सराव आयोजित करण्यात आला होता. उद्देश तर प्रगत लष्करी तंत्रज्ञानाची चाचणी घेण्यासाठी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जागतिक फुफ्फुसांचा कर्करोग दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? तर 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 1 ऑगस्टला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस म्हणून साजरा करतो. पॉईंट लिहून घ्या. फुफ्फुसाच्या कर्करोगाच्या जोखीम घटनांबद्दल तपासणी, उपचार आणि परिणामांबद्दल तसेच एकूण फुफ्फुसांच्या आरोग्याबद्दल लोकांना शिक्षित करणे हा याच्या मागचा मेन उद्देश होता. शेवटचा प्रश्न, कोम चक्रीवादळाचा कोणत्या देशावर परिणाम झालेला आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी कोम चक्रीवादळ, कोम नावाचं सायक्लोन या ठिकाणी आलेलं होतं. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, डॉक्टर MS Swaminathan यांच्या सन्मानार्थ महाराष्ट्र राज्याने कोणता दिवस शाश्वत कृषी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? 1 जुलै, 1 ऑगस्ट, 5 ऑगस्ट की 7 ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?